ओम नमः शिवाय. एक लहानसं गाव होतं. खूप रात्र झालेली होती. आजूबाजूला थंड वातावरण आणि हळूच रात्रीच्या किरडूंचा आवाज येत होता. आणि एका घरात एक म्हातारा व्यक्ती शेवटचा श्वास मोजत होता. घरातील माणसं चिंतित, सगळ्यांच्या चेहऱ्यावर उदासी. आणि अचानक तो म्हातारा व्यक्ती वरती हात दाखवायला लागतो. त्याचा चेहरा खूप विचित्र, काहीतरी बघितल्यासारखं होऊन जातं. तो टक तिथेच बघत राहतो. घरातील माणसांना काहीच समजत नाही आणि थोड्याच वेळात ते म्हाताऱ्याचा जीव जातो. खरंच मित्रांनो, असं काय दिसत असेल त्याला? आपल्या मेंदूचा भास आहे की खरंच काहीतरी आहे? काळ नि काळ हा प्रश्न मानवजातीला भ्रमित करतोय. आज आपण याच रहस्याच्या खोलवर जाणार आहोत. चला मग सुरू करूया आणि जाऊया रहस्याच्या दुनियेत आणि शोधूया त्या प्रश्नांची उत्तरं एका गोष्टीच्या रूपात. रात्रीची वेळ होती. निवांत वातावरण आणि हळूहळू मध्येच येणारी थंडी हवा. असातच एक वृद्ध व्यक्ती आपल्या आयुष्याचे शेवटचे दिवस मोजत होता. खूप दिवसांपासून आजारी असल्यामुळे घरातील माणसांनाही समजलेलं होतं की आता आजोबांचे दिवस जवळ आलेत. ती वृद्ध व्यक्ती स्वतःशीच मनात बडबड करत होता आणि विचित्र काहीतरी बोलत होता. कधी लहानपणीच्या आठवणी तर कधी आयुष्यात घडलेले रहस्यमय किस्से सांगत होता. बघता बघता खूप रात्र झाली. घरातील काही जण झोपले आणि काही जण त्यांचे आजोबांशीच बसून होते. ती वृद्ध व्यक्ती कधी डोळे मिटायचा तर कधी कुठेतरी एकटक बघत बसायचा आणि एकदा अचानक वरती बघू लागला. ते बघून त्याचे हात कापायला लागले. डोळे मोठे केले आणि वरती बोट दाखवू लागला, जणू त्याला काही दिसत होतं. पण जसे घरातील माणसांनी पाहिलं तेव्हा त्यांना काहीच दिसलं नाही. तरीही ती वृद्ध व्यक्ती टकमक तिथेच बघत राहिला, जणू त्याला काहीतरी त्या जागेवर दिसत होतं. तासभर तो तिथेच बघत राहिला. काही वेळानंतर आजूबाजूचे वातावरण बदलायला लागलं. घरात पेटवलेली दिवे हळूहळू विझायला लागली. वारा मंद झाला आणि त्या वृद्ध व्यक्तीला एक काळसर धूर दिसायला लागला. हळूहळू त्या धुराचा आकार वाढत गेला, जणू तो धूर आत्म्याला घेऊन जाण्यासाठी आलेला होता. हे बघताच वृद्ध व्यक्तीच्या मनात भीती निर्माण झाली. मनात खूप सारी प्रश्न उमटू लागली, पण तो सांगू शकत नव्हता आणि घरातील माणसांना काहीच दिसत नव्हतं.
तो काय बघतोय? वृद्ध आता खूप घाबरलेला होता. अचानक आजूबाजूचं वातावरण थंड पडायला लागलं. वृद्ध डोळे गोल गोल फिरवत राहिला, कारण आता तो काळा धूर त्याच्या भोवती फिरत होता. आणि अचानक त्या वृद्धाचे डोळे बंद झाले आणि घरातील माणसे रडायला लागली. पण घरातील काही लोकांनी त्या वृद्धाच्या वागण्याकडे लक्ष दिलं होतं. ते बघून त्यांना अगोदरच समजलं की काहीतरी होणार आहे आणि मृत्यू जवळ आला की काय बदल होतात हे त्यांना जाणवलं. मित्रांनो, आपण ज्या ग्रहावर राहतो त्याला मृत्यूलोक सुद्धा म्हणतात आणि हे शतप्रतिशत खरं आहे, कारण जो जन्माला आला त्याला मृत्यू निश्चित आहे. जन्म मृत्यूंची ही साखळी चालतच राहते आणि त्यातच काही लोकांनी अनुभवलेल्या गोष्टी सांगतात की अनेक लोकांनी असा दावा केलेला आहे की मृत्यूपूर्वी डोळ्यांसमोर किंवा स्वप्नात विचित्र गोष्टी दिसतात, जसे काळा धूर दिसणे किंवा स्वतःचीच सावली दिसणे. आता हा त्याचा भ्रम होता की खरंच, पण खूप लोकांनी दावा केलेला आहे. काही लोक तर असे सांगतात की मृत्यूंच्या दाराशी जाऊन आलो, त्यांना एका काळसर धुक्यातून नेलं जात होतं. हे खरंच आत्म्याचा प्रवास असतो का, की ही फक्त आपल्या मेंदूची भ्रमजाल खेळ असतो? धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा वेगवेगळी व्याख्यान केलेलं आहे. गरुड पुराणात सांगितलं आहे की जेव्हा माणूस मरण पावतो तेव्हा त्याचे आत्म्याला घेण्यासाठी यमदूत येतो आणि तो येतो तेव्हा मृत्यू येणाऱ्या व्यक्तीला वेगवेगळ्या रूपात दिसतो, जसे सावली, काळा धूर किंवा विचित्र असा आकार. जेव्हा माणसाच्या शरीरातून आत्मा निघतो तेव्हा आजूबाजूला विशिष्ट प्रकारचा कंपन निर्माण होतो. तो काहींना जाणवतो तर काहींना दिसतो सुद्धा. म्हणूनच काही लोक सांगतात की त्यावेळी काळसर धूर दिसतो किंवा सावली दिसते. आता विज्ञानाचं असं म्हणणं आहे की जो व्यक्ती मरणाच्या वाटेवर आहे त्या व्यक्तीच्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा कमी मिळतो, त्यामुळे त्याच्या मेंदूला भ्रम दिसू लागतात. जसे आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा काही वेळा आपल्याला अशी स्वप्न येतात की खरंच वाटतात, किंवा डोळे उघडे करून बघतो तेव्हा आपल्या समोरच्या गोष्टी विचित्र दिसतात. त्याच प्रकारे आपल्या मेंदूत भ्रम निर्माण होतो. पण प्रश्न असा आहे की हे भ्रम प्रत्येक धर्मात, प्रत्येक संस्कृतीत सारख्याच प्रकारे कसे अनुभवले गेले? हॉस्पिटल किंवा विविध ठिकाणी लोकांनी वेगवेगळे अनुभव सांगितलेले आहेत, पण मृत्यू हा नेहमीच एक न सोडवता आलेला प्रश्न आहे. तो काळा धूर किंवा ती सावली नक्की यमदूत येण्याचा संकेत आहे की आपल्या मेंदूचा भ्रम, हे आजपर्यंत कोणालाही नीट स्पष्ट समजता आलेलं नाही.
पण मित्रांनो, ज्यांनी तो क्षण पाहिला ते नेहमीच हेच सांगतात. मित्रांनो, रहस्यांनी दडलेल्या गोष्टी ऐका, बघा, विचार करा, नक्की काय आहे? कारण प्रत्येक जीवाचा शेवट तिथूनच होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही मृत्यूची भीती मनात ठेवू नका, तर आपल्या कर्मावर लक्ष द्या. कारण ज्यांनी कर्म चांगले केली असतील त्या लोकांना काळी सावली काय आणि काळा धूर काय, काहीही फरक पडत नाही. चांगली कर्म, मग मृत्यूही चांगलाच येणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.